एकदा का लागलं तुम्ही चालू करा, मी बोलत राहतो, कारण मला सवय आहे बोलत राहायची. आणि एकदा का लागलं की माणूस वेळ, पैसा किंवा कुठल्या गोष्टी पाहत नाही, तर त्या खेळाचा आनंद घेत असतो. धावसंख्येत एक नंबर पडते, षटक संपते. धावसंख्या पाहायला गेली तर दहा धावा त्या धावफलकावर पाहायला मिळत आहेत. महेश हे पूजा एक निखिल निखिल जरा एक पाच मिनिटं येईल, एक दोन ओव्हरी कर, जाऊन आलो जरा मंदिरात, दोन मिनिट. धावसंख्या पाहायला गेली तर पहिल्या षटकाच्या सांगतेनंतर दहा धावा आणि काही वेळासाठी एक दोन मिनिटासाठी मी निखिल.
धन्यवाद अनिलजी. चालू असलेला सामना शिवभक्त अवांतर एक धाव, या एक धावेने संघाची धावसंख्या अकरा. धावातील दुसरा षटक चालू असताना सौरभ सुंदर चेंडू टोलवला, तेवढे सुंदर क्षेत्ररक्षण म्हणावं लागेल. एका धावेवरती समाधान मानावं लागतंय शिवभक्त संघाला. दरम्यान वैयक्तिक पहिलं आणि संघाचं दुसरं षटक गंधार, त्याच ताकदीचे फलंदाज ओंकार आणि सौरभ स्ट्राईकला. ओंकार पाहूया. गंधारचा चेंडू सुंदर चेंडू टोलवलाय, मात्र ही एक धाव मिळते, तेवढं सुंदर सुंदर असं क्षेत्ररक्षण म्हणावं लागेल. पाहूया पुन्हा एकदा रोमांचक असा चेंडू ओंकारसाठी आणि चौकार. ओंकार याच्या बॅट मधून निघालेला पहिला असा खणखणीत चौकार. या चौकाच्या सहाय्याने संघाची धावसंख्या अठरा वरती जाऊन पोहोचते. खरंच सुंदर अशी फलंदाजी म्हणावी लागेल ओंकार याची. थोडस गचाचं क्षेत्ररक्षण आपल्याला या ठिकाणी. जय हनुमान वॉरियर्स आणि आई महालक्ष्मी कॉन्ट्रॅक्शन या दोन्ही संघाच्या संघनायकाने टॉस साठी यायचं. आणि ही नाणेफेक तंटामुक्तीचे अध्यक्ष सुंदर खरोखर लाजवाब असं शॉट म्हणावं लागेल. ओंकाराच्या बॅटमधून दुसरा आपल्या संघासाठी एक मोठी धावसंख्या उभारण्याचा त्याचा प्रयत्न दिसतोय. दुसरा चौकार आला ओंकारच्या बॅटमधून. या चौकारच्या सहाय्याने संघाची धावसंख्या बावीस वरती जाऊन पोहोचते. दुसरं षटक चालू असताना संघाची धावसंख्या बावीस. खरोखर सौरभ आणि ओंकार या दोघांचा एक मोठा प्रयत्न दिसतो की आपल्या संघासाठी एक बहुमूल्य अशी धावसंख्या उभारण्याचा. पाहूया दोन दोन चौकारच्या सहाय्याने ओंकार स्ट्राईक वरती. पाहूया गंधाराचा पुढचा चेंडू वाईट, थोडासा प्रेशर आलेला दिसतोय. ही एक धाव, या एका धावेने संघाची धावसंख्या तेवीस. दुसऱ्या षटक चालू असताना सुंदर एक टॅपशॉट केला आहे आणि अति घाई संकटात मोठी हा एक मोठा प्रयत्न दिसतोय, मात्र एक धाव मिळतोय. देवांश पॅन्थर पाहूया देवांश पॅन्थर्स कडून तिसरं षटक योगेश. सामना चालू होतोय. पाहूया सुंदर चेंडू, तेवढं सुंदर असं क्षेत्ररक्षण म्हणावं लागेल. एका धावेवरती रोखून ठेवतात, एक धाव मिळते. या एका धावेने संघाची धावसंख्या सत्तावीस वरती जाऊन पोहोचते. तिसरं षटक चालू असताना संघाची धावसंख्या सत्तावीस. पाहूया आई महालक्ष्मी आणि जय हनुमान या दोन्ही संघाच्या कर्णधाराने टॉस. गंधर्व याचा पुढचा चेंडू युवराजसाठी, सुंदर चेंडू तोडवायचा प्रयत्न आणि फलंदाज बाद होतोय. चेंडू ओंकारसाठी राज पुलटकर सुंदर चेंडू तोडवलाय, एक धाव मिळते. मला वाटतं धावसंख्या जमा करण्याच्या नादामध्ये आपले विकेट टाकतायत. सोहम ब्रिगेड स्टार आणि साई सुपरस्टार या दोन्ही संघाच्या कर्णधारा कर्णधाराने टॉसिंगसाठी यायचं आहे. ही एक धाव, या एका धावेने संघाची धावसंख्या छत्तीस झाले. जिंकण्यासाठी सदतीस धावांचं लक्ष ठेवलं.
मला वाटतं या ठिकाणी ओव्हर थ्रो धावसंख्येत दोन ने भर पडते, तीन ने. पंच किती? एक दोन तीन, तीन धावा. तीन आहेत पण दादा तिकडून त्यांचा येऊ देत इशारा. आपण तीन काउंट केलं, फक्त पंचांचा इशारा येऊ देत. तीन धावा, एकवीस धावा धावफलकावर पाहायला मिळतात. गोलंदाजचा गोलंदाजी मार्ग सज्ज होतोय. सुंदर चेंडू या ठिकाणी अवांतर चेंडू पाहायला मिळतोय. इथे मात्र अवांतर थांबवावे लागणार आहे. गोलंदाज बबलू गोलंदाजी मार्ग, थोडंसं मागडं षटक, लांबलेलं षटक बबलूचा आपल्याला पाहायला मिळतंय. इथे मात्र सुंदर चेंडू, सुंदर फटका, त्यांना चेंडू अडवला जातोय. अडवून फेकेपर्यंत एक धाव ही आपल्या धावफलकावर पाहायला मिळते. बावीस धावा हे धावफलकावर पाहायला मिळतात. पुन्हा एकदा बबलू गोलंदाजी मार्ग सज्ज होतोय. सुंदर चेंडू बबलूला इथे मात्र स्वतःच्या फलंदाजीमध्ये चेंडू अडवण्याची संधी होती, असं काही आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळत नाहीये. धावसंख्येत एक नंबर पडते, धावसंख्या होते ती तेवीस धावा, ट्वेंटी थ्री आपल्याला या ठिकाणी धावफलकावर पाहायला मिळते. पुन्हा एकदा गोलंदाज गोलंदाजी मार्ग सज्ज होते. सुंदर चेंडू, सुंदर फटका, त्यानंतर चेंडू अडवला तर अडवून फेकेपर्यंत एक धाव हाही आपल्या धावफलकावर पाहायला मिळते. धावसंख्या होते ती चोवीस धावा. विजयासाठी आता लक्ष घेऊन आलाय तो संघ. सुंदर चेंडू, सुंदर फटका, इथे मात्र नॉन स्ट्राईक एंडचा फलंदाज चेंडू अडवताना दिसतोय. चांगला फटका होता सूरज पुजारीचा. विचार केला तर एक आक्रमक फलंदाज आहे. ओ राम अँड राम क्रिकेटमध्ये ज्याने उन्हाळे गावचं नाव रोशन केलंय तो सूरज पुजारी मात्र नॉन स्ट्राईक एंडला आहे. गोलंदाज बाबलू गोलंदाजी मार्ग सज्ज होतोय. सुंदर चेंडू स्ट्रायकर एंडला पाहिलं गेलं तर सूरज येतोय. षटक संपतोय. तीन षटकाच्या समाप्तीनंतर धावफलक हलता झुलता. स्टार योगेश नितीन पुजारी आपला निर्णय कळवायचा आहे. नितीन, मला वाटतं या ठिकाणी पहिला चेंडू अवांतर, सहा चेंडू दहा धावा असं एकंदरीत समीकरण पाहायला मिळते. गोलंदाज गोलंदाजी मार्ग सज्ज होतोय स्वतःच पहिल्या डावातला आणि आता मात्र अवांतरवर अवांतर. या ठिकाणी दोन चेंडू अवांतर, अकरा धावांची गरज असताना आता मात्र नऊ धावा त्या धावफलकावर क्षेत्ररक्षण घेतलंय. साई सुपरस्टार संघानं क्षेत्ररक्षण घेतलंय. आता मात्र चेंडू निर्धाव, दोन चेंडू अवांतर, तदनंतर चेंडू निर्धाव, म्हणजेच पाच चेंडू नऊ धावा असं एकंदरीत समीकरण आपल्याला पाहायला मिळते. सुंदर चेंडू, सुंदर फटका, तदनंतर चेंडू अडवला जातोय आणि पुन्हा एकदा ते प्रेक्षक मंडळी काठीच्या इकडे आलेली आहे. नितीन जर सगळ्यांना घेऊन बाजूला. पंच अवांतर चा इशारा या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतोय. तीस धावा या आपल्या धावफलकावर पाहायला मिळतोय. पुन्हा एकदा गोलंदाज गोलंदाजी मार्फत सज्ज होतोय. सुंदर चेंडू, तुतुमय तुतुमयच्या गडबडीमध्ये फलंदाज बाद होतोय. इथे मात्र गोलंदाज चतुर चालक या चालाकी दाखवतोय आणि फलंदाज डगआउट मध्ये ओ यू टी आउट, फलंदाज बॅक टू पॅव्हिलियन. दोन्ही मला तो सात धावांची गरज आहे. तीन चेंडू आणि सात धावा असं एकंदरीत समीकरण पाहायला मिळतं. स्ट्रायकर एंडवर आहे तो सूरज पुजारी. सूरजच्या डोक्यावर मोठी जबाबदारी. तीन चेंडू सात धावा. पाहूया सुंदर चेंडू, सुंदर फटका. हो हो हो, इथे मात्र कोपरा रक्षकाने स्वतःवर संकट ओढवून घेतलं होतं. काही एम एम चा फरक होता. जर काही इकडचं तिकडे झालं असतं तर वेगळं चित्र पाहायला मिळालं असतं. पण जरतरचा खेळ, नशिबाची साथ त्या कोपऱ्या रक्षकाकडे होती. कोपरा आणि काठी, सहा धावांची गरज. दोन चेंडू सहा धावा. ओहो ओहो, मी म्हटलं होतं जोपर्यंत सूरज पुजारी मैदानामध्ये आहे तोपर्यंत मॅच. दादा यांना जरा बाजूला घ्या सगळ्यांना. एक चेंडू दोन धावा असं एकंदरीत समीकरण आपल्याला पाहायला मिळतंय. कोपरा रक्षक मंडळाचे कार्यकर्ते लक्ष ठेवायचंय. पार्थ ओके, आपण पाहूया एक चेंडू दोन धावा. पाहूया सुंदर चेंडू, सुंदर फटका आणि आता मात्र सूरज पुजारी यांना सामना समोरच्या संघ. पंचवीस धावा धावफलकावर. पुन्हा एकदा गोलंदाज गोलंदाजी मार्ग सज्ज होतो. डायरेक्ट हिट करण्याचा प्रयत्न. एका धावेवर समाधान. धावसंख्या होते चौदा धावा या धावफलकावर आपल्याला पाहायला मिळत आहेत. पुन्हा एकदा गोलंदाज सुंदर चेंडू, त्यानंतर चेंडू अडवला तो अडवून फेकेपर्यंत एक धाव ही सुरक्षितरित्या पूर्ण होते. धावसंख्येत एक नंबर पडते. धावसंख्या होते ती अठ्ठावीस. तीन षटकांच्या सांगतेनंतर अठ्ठावीस या षटकामध्ये मस्त या, या पुढील सामन्याची टॉस होईल. जय हनुमान वॉरियर्स आई महालक्ष्मी कंस्ट्रक्शन.
दादू.
जय हनुमान वॉरियर्स आई महालक्ष्मी कंस्ट्रक्शन संघाचा कर्णधार या ठिकाणी आलेला आहे. ओ हो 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 दोन्ही सुंदर चेंडू आहे, चेंडू अडवला जातोय. अडवून फेकेपर्यंत एक धाव ही आपल्या सुरक्षितरित्या पूर्ण होत आहे. धावसंख्येत एक नंबर पडते. टॉस जय हनुमान वॉरियर्स संघ टॉस विन होतोय. काहीच वेळात आता निर्णय कळवायचा आहे.
गोलंदाज पुन्हा एकदा गोलंदाजी मार्क सज्ज होते संघ आणि आता मात्र मोठा फटका मारण्याच्या नादामध्ये फलंदाज सर्कल बाद होतोय. फलंदाज back to pavilion O U T out. Yogesh बाई आणि दशरथ पुजारी अशी जोडी आपल्याला पाहायला मिळते. अनिकेत जरा आपले आजूबाजूच्या जरा जरा बाजूला करायचंय, बाळून जरा मागे या. या सामन्याकडे चेंडू मला वाटतं या ठिकाणी एक धाव धावसंख्येत एक नंबर पडते, खातं खोललं जाते. पुन्हा एकदा पंच आवाजाचा इशारा या ठिकाणी धावसंख्येत दोन ने भर पडते. धावसंख्या पाहिला गेली तर तीन धावा या धावफलकावर एकंदरीत पाहायला मिळत आहेत. पहिले षटक क्रमांक यामध्ये भर पडली तर सामना हा सहज सोपा होऊ शकतो. आणि आता मात्र गोलंदाज स्वैर मारा करतात, धावसंख्या एक नंबर पडते, धावसंख्या होते ती चार धावा या धावफलकावर पाहायला मिळतात. एकंदरीत गोलंदाजाकडे पाहिलं तर गोलंदाजाकडून स्वैर मारा पुन्हा एकदा पंचावन्न, तर धावसंख्येत दोन ने भर पडते. धावसंख्या पाहिला गेली तर सहा धावा या धावफलकावर आता मात्र गोलंदाज स्वैर मारा करताना दिसतोय. स्वैराचार गोलंदाजाकडून आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतोय. सुंदर चेंडू चेंडू होता डिक्लेरेशन झोन मध्ये एका धावेसाठी धावसंख्येत एक नंबर पडते. धावसंख्या होती सात धावा. पहिलं षटक प्रगती पथावर असताना लांबलेलं षटक, भरकटलेलं षटक, थोडस संघाला संकटात मध्ये नेणारं षटक आहे. सुंदर चेंडू या ठिकाणी आता मात्र क्षेत्रफळामध्ये चेंडू अडवण्याची संधी होती. धावसंख्येचा एक नंबर पडते. धावसंख्या पाहायला गेली तर तेंबे तेंबे तळे साचे असं एकंदरीत समीकरण पाहायला मिळते. धावसंख्या आठ धावा या धावफलकावर पाहायला मिळते. पुन्हा एकदा गोलंदाज आपल्या गोलंदाजी मला वाटते गार्ड चेंज करून खेळताना दिसतोय. आता मात्र अडीच चेंडू आहे, फलंदाज तयार नव्हता, पंचांचा इशारा हा या चेंडूचा निकाल नसणार आहे. गोलंदाज पुन्हा एकदा गोलंदाजी मार्क सज्ज होते. चेंडूला हलकेत तटवतोय. धावसंख्येत एक नंबर पडते. धावसंख्या पाहायला गेली तर नऊ धावा या धावफलकावर पाहायला मिळते. पहिलं षटक थोडंसं लांबलेलं भरकटलेलं षटक, धावसंख्या पाहायला गेली तर नऊ धावा या धावफलकावर एकंदरीत पाहायला मिळते. पुन्हा एकदा गोलंदाज आपल्या गोलंदाजी मार्क सज्ज होतोय. इथे मात्र पुन्हा एकदा अवांतर तदनंतर चेंडू अडवला जातोय. रनआउटची संधी, धावसंख्येत दोन भर पडतोय. गोलंदाज मात्र भैरा भरकटलेला दिसतोय. गोलंदाज सैराट गोलंदाजी ही आपल्याला गोलंदाजाकडून पाहायला मिळत आहे. गोलंदाज हा लाईन ऑफ लेंथ विसरलेला दिसतोय. भरकटलेली गोलंदाजी, संघाला भरकटलेल्या जहाजाला या कोण जागेवर आणणार, कोण नावाडी होणार या जहाजाचा. कारण धावसंख्या इथे मात्र टांगा पलटी घोडे परार, चेंडू जातोय सीमा रेषा पार, चौकार.
या गोलंदाजाचं षटक मात्र संपत नाही, धावा संपत चालल्यात. बत्तीस धावा करायच्यात, या गोलंदाजाचं षटक संपतच नाहीये. आता मात्र गोलंदाज मात्र थोडासा असा टेन्शन मध्ये आलाय, प्रेशर मध्ये. बाहेरून दादू ओरडायचं नाहीये, तर पॅनल्टी आहे, दंड नव्हे तर पॅनल्टी. पॅनल्टी कठीण असते, दंड कोणी भरू शकतो, पण पॅनल्टी संघाला संघात टाकेल आता, त्यामुळे तो जरा शांत. आपल्या सवय असते का खेळताना लगेच कोमटायची. धावसंख्या पाहायला गेली तर पहिल्या गरज आहे. दुसरं षटक प्रगती पथावर, सुंदर चेंडू, सुंदर फटका, सलामीची जोडी मैदानात. आपण मगाशी फक्त एका चार क्षेत्ररक्षण पाहिलं, नंतर नंतर मात्र काकांनी या ठिकाणी कमबॅक केलेलं आहे. प्रभाकर बाई त्यांनी कमबॅक केलेला आहे आणि पंच या ठिकाणी दंडित घोषित करतायत.